पाकिस्तान विरोधात भारताची ताकद वाढली आहे. पाकड्यांविरोधात भारत अफगाणिस्तान एकत्र येण्याच्या चर्चा आहे. भारतीय राजनैतिक शिष्टमंडळ अफगाणिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या भेटीला गेलंय. भारत आणि अफगाणिस्तान पाकिस्तान विरुद्ध एकत्र येण्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. भारतीय राजनैतिक उच्चस्तरीय शिष्टमंडळानं अफगाणिस्तानचे परराष्ट्र मंत्री अमीर खान मुत्ताकी यांची भेट घेतली. तर भारतीय सशस्त्र दलांचे संरक्षण प्रमुख भेटल्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. त्यामुळे पाकिस्तान विरोधात आता भारताची ताकद वाढल्याचं चित्र पाहायला मिळते, कारण पाकड्यांविरोधात भारत अफगाणिस्तान एकत्र येण्याची चिन्ह आहेत. कारण अफगाणिस्तानच्या शिष्टमंडळाची परराष्ट्र मंत्र्यांची भेट झाल्यानंतर भारताचे परराष्ट्र मंत्री हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, आता पाकड्यांविरोधात भारत अफगाणिस्तान एकत्र येण्याची चिन्ह आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, भारत आणि अफगाणिस्तान हे आहेत ते एकत्र येऊन पाकिस्तान विरोधात जे आहेत ते चर्चा चालू आहे. त्यांच्या भारतीय राजनैतिक उच्चस्तरीय शिष्टमंडळ आहे अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान यांनी जी आहे ती मुत्ताकींची भेट घेतली होती. तर भारतीय शस्त्र दलाचे जे संरक्षण प्रमुख आहेत ते भेटल्यानंतर संरक्षण मंत्री व राजनाथ सिंह यांनी जे ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली आहे. त्यामुळे एकंदरीत भारताचं पाकिस्तानचं जे युद्ध असणार आहे किंवा जे काही रणनीती असणार आहे त्याविरोधात पाकिस्तान विरोधात अफगाणिस्तान एकत्र येण्याची चर्चा आहे.
निश्चित महेंद्र, मात्र पाकिस्तान विरोधात आता पाकिस्तानची भारतानं मोठ्या प्रमाणात कोंडी केल्याचं चित्र आहे. यातच भारत आणि अफगाणिस्तानचं एकत्र येणं हे भारतासाठी किती महत्त्वाचं आहे? तर महेंद्र यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाही, मात्र मोठी बातमी सध्या समोर येते. पाकिस्तान विरोधात भारताची ताकद वाढल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे.